तर नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, सकाळचे वाजले जवळजवळ 7, 7:15 झालेत आणि आत्ता आहे ना पाऊस पण खूप लागतोय. हा बघा इकडं पाठी. आणि आता आम्ही चाललोय रोवणं शोधायला, म्हणजे aalmbi शोधायला. आदोने मी आहे, थांबा दाखवतो पाऊस किती लागतोय तो. बघा इकडं आदो आहे, इकडे शेरो आला आहे आणि इकडे या साईडला मोती आहे. इकडे पाऊस आहे ना, सकाळपासून पाऊस खूप लागतोय आज, तरी पण जाऊया रोवणं शोधायला. थंडी लागेल म्हणून मी रेनकोट घालून आलोय. बघूया आज किती भेटतात ती रोवणं सकाळ सकाळी. तसं म्हटलं तरी आपल्याला लेटच झाला आहे, कारण लोक आहे ना 5:30-6 वाजता म्हणजे दिसता दिसता घरातून बाहेर पडतात रोवणं शोधायला. तर आपण भरपूर लेट झालो आहे, 7 वाजता म्हणजेच. तरी बघूया आपला जर ठिकाणी काही थोडी ठेवलेली असली तर. तर सकाळ सकाळी पावसाचं वर आहे ना, वर सर्व काळं केला नाही, कारण अजूनपर्यंत काय उजेड पडलेला नाही. कारण तुम्हाला माहिती असेल की आता दिवस मोठा, त्याच्यामुळे 6, 5:30 वाजल्यापासूनच व्यवस्थित दिसायला लागतं. जवळजवळ 6 वाजल्यावर क्लिअर होतं सर्व. आणि आता 7, 7:15 झाले तरी पण अजून एवढं काही दिसत नाही, कारण पावसाचं कालं बघ, पावसानं भरपूर कालं करून ठेवलं नाही. तर 2 दिवस पाऊस लागेल हवामान खात्याने दर्शवलं आहे. बघूया आता पण ज्या वस्तू शोधायला आलोय, बघूया मिळते काय. कारण काल आणि परवा आपले व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, त्या दिवशी म्हणजे परवाचा दिवस आणि काल काय आम्ही काही गेलेलो नाही रोवणं शोधायला. तर पण काल पप्पाने गुरं नेली होती चरवायला, थोडीशी आणली होती. परवा मी आणली होती थोडीशी, म्हणजे मम्मी गेली होती नंतर. आणि आज सकाळ सकाळी जातोय. कसं आहे म्हणजे माहिती आहे काय, जेव्हा रोवणं रोजायला सुरुवात होते ना, ती 3 दिवस रुजतात, म्हणजे कंटिन्यू 3 दिवस असतात. तर काय काय वेळेस लेट पण रुजतात काही ठिकाणी, मग ती मिळतात पण. आणि काय काय वेळेस कसं असतं की ती 3 दिवस रुजतात, तर 3 दिवसामध्ये जाऊन यायचं, नंतर मग ती रोवणं मिळेल की न मिळणं मुश्किल असतं.
इकडूनच आपण बैल नेले. तर ह्या साईडला कोणतरी आलं होतं वाटतं, त्यामुळे इकडे काय भेटले नाही आपल्याला, भरपूर लांब जावं लागणार आहे तिकडं. बघू या साईडला कुठं काय रोवण दिसत नाही. हाय इकडे आजूला दिसलं वाटतं, ह्या साईडला आजूला दिसलं वाटतं रोवणं. कुठं आहे? हां घे. तर मंडळी पहिली सुरुवात अजून केला नाही, आलो आजूला भेटलं आहे. आता कसं आहे, आम्हाला लेट झाला यायला, त्याच्यामुळं कुठं राहिली बिहिली असेल ते आम्हाला भेटेल, कारण <laughs> लोक कधी म्हणजे शोधून गेलेत. आणि आपलं सावकाश पाऊस आता म्हणून लेट आलो, नाही तर मी पण लवकर उठलो होतो 6 वाजता यायला. पाऊस खूप लागत होता, तो आता पण पाऊस आला आहे. या साईडला परवा आपल्याला भेटली होती जेव्हा आपण बैल चालवायला आलो होतो तेव्हा. तर आता इकडे कुठं आहे? हां ही बघा, ही बघा, दोन आहेत. बघ चांगलं आहे काय? आहे ना चांगलं? आहे ना चांगलं आहे काय? हां तर दोन भेटले तिकडं. आज काय? तर मित्र तो बघा तिकडे ससा पळाला आहे आणि कुत्रे गेल्या पाठी कुत्र्याला काय धावता येत नाही. तो बघा ससा कुठच्या कुठे गेलाय. कुठं होता? तर आज चांगलंच होतं, कुत्रा काय धावला नाही कारण त्याचा पाय दुखतोय. जबरदस्त ससा होता. मंडळी खूप लांब आलोय, म्हणजे तिकडून इथपर्यंत शोध आलोय. फक्त आम्हाला आतापर्यंत 3च रोवणं मिळालेत. आदूला त्या खालच्या साईडून पाठवलंय आणि मी वरच्या साईडला आलो इकडं. तर आमट्याचं झाड बघा केवढं मोठं आहे. आमट्या पण हवं तेवढ्यात. हा बघा आमट्या. तर इकडं पुढं जाऊया जंगलात थोडं. पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे.
तर मंडळी बघा इथं आहेत. आद्या बघ इथं आहे बघा, कुठंतरी कुठंतरी अशी आहेत. ते बघा इथं आहे ना एक, हे कुसून गेलं आहे. तर ते इथं आहे. कुठं आहेस? इथं आहे बघ.
आला मुंबई खाली.
ते कुसले ना दर. तर मंडळी कसं आहे ते आहे ना चांगला आहे, चांगला आहे. तर आता पाऊस कमी झाला आहे. कुस्तीला आहे ते
खराब झालाय का?
खराब, मग टाकून देस. तर मग काही खराब झाले आहेत. शोधे इकडं कुठं भेटत काय. चालू जायला रस्ता नाही. तू खाली झाला आला एवढा,
रस्ता नाही आहे दादा.
वर जा, वर वर, इकडे खाली नको येऊ, खाली रस्ता नाही. तर इकडं पुढं पण सपाट आहे सगळं. बघा इकडं आहेत. आद्या द्या द्या बघा, हे बघा इकडं आहेत, काढूया. तिथून आता काढली आणि बघा एवढी तिथे भेटली. तर वरती आलो थोडासा. हे बघा असं टकटकीत आहे, असं रोवून मिळालं पाहिजे. आणि बघा या साईडला पण इकडे कल आहेत. कुठं आहेस रे? जय. तर अशी इकडं अडचणीमध्ये किंवा अशी शोधायला लागतात. मग आजूला वरून पाठवलं होतं म्हणून मी आता खाली आलो, मग ही पण भेटली नसते. हे बघा काढून घेऊया आपण.
हो तीच हे काढा ती. रोवणं भेटणं मुश्किल झालं आणि पिशवी बघा केवढी मोठी आणलेली आहे आम्ही. हे कळे जे आहेत ना हे उद्यापर्यंत आरामात राहू शकतात कळे. आणि परवाला हे पुसणार. हे काढ. तुला काय रोवणात नाही भेटत तिकडं
वरती कायच नाही बघ जा.
सपाटाला, म्हणजे रोवणं पाहिजे तिकडं वर. अशी मित्र हो जाली वगैरे शोधावे लागतात या साईडला. पण मी वरून इकडे या साईडला आलो आहे आणि इकडं पुढं सपाट भाग आहे थोडासा, तर तिकडे भेटतात का बघूया रोवणं. हे अगोदर साफ असायचं, म्हणजेच लोक कौल वगैरे कौला वगैरे तोडायची भाजावल करण्यासाठी. तर आता हे सर्व जंगल होत आलं आहे, त्याच्यामुळे कसं इकडं साईडला कोण जास्त करून येत जात नाही, इकडून बघून येतात जास्त या साईडून. तर बघा इथं कोणीतरी उपटून टाकलं कुसलेलं rovan. ह्या साईडला आहे ना इकडं रोवणं भेटतात, पण म्हणून लोक आहे ना पहिलेच इकडे येतात ह्या ठिकाणी सपाट भागावर. आपल्याला बघू इकडं पुढं जाऊन बघूया, पुढं पण सपाट भाग आहे ना. मी जवळजवळ तिकडे खूप लांब गेलो होतो त्या साईडला, तर कंटाळा आला, म्हणजे तिकडे काहीच नाही. तर इकडून असं वर येत होतो, तर बघा एक इथं भेटलं आहे. ते पण चांगला आहे का बघूया. हाय चांगला आहे, चांगला आहे, म्हणजे घेण्यासारखं आहे. तर बघा इकडं काय इकडं आहे, हे बघा एक, पण हे वाटतं चांगलं आहे नाही, कुसलेलं आहे. थोडं जरी खराब असेल तरी मी टाकून देतो, कारण ते मग खराब जसं ते त्याच्यामुळे. तर म्हणजे आता पाऊस गेला आहे आणि आज काय मूड राहिला नाही, कारण आपण इकडून आलो, इकडून असं जाऊन असं पूर्ण पूर्ण गोल गोल फिरून त्यानंतर आपण आता ह्या साईडला आलो आहे. इकडं ह्या बाबांच्या गडग्यात आहे का बघतो रुजलेली. हाय हा कुठे गेला, गेला खाली. तर मागाचा सस्ता मला वाटतं बहुतेक गडग्यात घुसला होता आणि तिकडे खाली गेला, म्हणजे इथं बरोबर इथून तो आतमध्ये गेला असा बहुतेक, मी दगड मारली तेव्हा.
तर इकडं पण गडग्यात मला वाटलं रोवणं असतील, तिकडे गडग्यात पण काही दिसत नाही आहे. तर मंडळी काय तिकडून सर्व शोधून झालं आहे, आता काय नाही, आता घरी जायचं. आता दाखव किती भेटलं रोवणं. मला वाटतं थोडीशी होतील का नाही भाजी ते पण समजणार नाही, आणि एकदम थोडीशीच आहेत. हे बघा सकाळपासूनची मेहनत ही एवढी. तर भेटू आपल्या सकाळी एवढं लवकर गेलो होतो उठून, लवकर म्हणजे मी लेटच गेलो, 7 वाजता म्हणजे खूप लेट, जवळजवळ 6 वाजता तरी जावं लागतं. तर जे आपले जेवढे आपल्याला भेटायचे तेवढे आपल्याला भेटलेत, काही कुस्तीरी भेटली होती ती टाकून दिली. तर चला आजची व्हिडिओ ते स्टॉप करूया, भेटू आपल्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.